नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण आता त्यांच्या खात्यामध्ये लवकरच pik vima नुकसान भरपाई जमा होणार आहे. तर या ठिकाणी माणिकराव शिवाजीराव कोकाटे म्हणजेच आपल्या राज्याचे कृषी मंत्री यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरती पोस्ट केलेले आहे. तर या ठिकाणी तुम्हाला चौसष्ट लाख शेतकऱ्यांना पंचवीसशे पंचावन्न कोटींची विमा नुकसान भरपाई मिळणार आहे, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला दिसून येत असेल. तर मागील हंगामातील पिकांच्या नुकसानीची भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात आधार संलग्न बँक खात्यावर जमा होणार असून आज पीक विमा कंपन्यांना देय असलेल्या प्रलंबित राज्य हिस्सा अनुदान म्हणून अठ्ठावीसशे बावन्न कोटी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर या अंतर्गत तुम्हाला खरीप दोन हजार बावीस आणि रब्बी दोन हजार बावीस तेवीससाठी रुपये दोन पॉईंट सत्याऐंशी कोटी मिळणार आहेत. तर खरीप दोन हजार तेवीससाठी एकशे एक्याऐंशी कोटी तसेच रब्बी दोन हजार तेवीस चोवीस यासाठी त्रेसष्ट पॉईंट चौदा कोटी रुपये मिळणार आहेत. तर खरीप दोन हजार चोवीससाठी तेवीसशे आठ कोटी रुपये या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तर एकूण पंचावन्न पंचवीसशे पंचावन्न कोटी रकमेचा थेट लाभ चौसष्ट लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर या ठिकाणी विमा कंपन्यांना त्वरित रक्कम जमा करण्याच्या स्पष्ट सूचनाही दिल्या असून नुकसान भरपाईची रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री माननीय अजित पवार यांनी यासाठी पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपये निधी मंजूर केल्याबद्दल या ठिकाणी तसेच मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे देखील शेतकरी हिताच्या या ऐतिहासिक निर्णयाबद्दल त्यांनी आभार मानले. तर मित्रांनो, आता लवकरच तुम्हाला पीक विम्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.